अरे त्या प्रणितीताई शिंदे आमच्या या मध्यचे आमदार आहे, त्यांचा आवर्जून उल्लेख करावा असा वाटतो मला आज. त्या, त्यांचा जीव केवढा आहे, त्यांचं वय किती आहे, ती मी रात्रंदिवस ती मुलगी हिंडते ह्या मध्यमध्ये लोकांच्या समस्या सोडवत. ते सगळं गेलं कुणीकडे तरी. आणि मग कुणी कोण म्हणतंय मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा नातू आहे, मला प्रकाश आंबेडकरांच्या बद्दल नितांत आदर आहे, मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं रक्त माझ्यामध्ये पण आहे, मी त्या रक्ताची पाईक आहे, मी त्या रक्ताची कधी त्या रक्ताचं मी पान फेडू शकणार नाही. पण मला ज्या काँग्रेस पक्षानं, ज्या आदरणीय शिंदे साहेबांनी मला महापौर केलं, त्या पक्षाशी मी कशी गद्दार होऊ, त्या पक्षाला मी कशी डावलू. आणि म्हणून मी आंबेडकरांची आंबेडकरवादी असूनही या ठिकाणी मी काँग्रेस पक्षामध्ये आहे. मी प्रवीण निकाळजे रोज आम्ही भेटतो एकमेकांना, बरंच काय काय बोललं जातं. बुधवार पेठची मी मुलगी आहे, ज्या बुधवार पेठमध्ये सगळं चालू आहे ना, हे सगळं आता जे चालतंय ना, एक पाच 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 सहा लोक असतील, त्यांचं बॅकग्राऊंड बघा, ते काय आहेत बघा. त्या बिचाऱ्या प्रकाश आंबेडकरांना असं काही चुकीचा मार्ग दाखवला या लोकांनी, ते इलेक्शन झाल्यावर ते कपाळावरच मारून घेतील एखाद्या वेळेस. ही वस्तुस्थिती आहे. ज्यावेळी प्रकाश आंबेडकरांच्याकडे मी गेले होते, हे गुपित आहे, कुणालाच माहित नाही, मी कधी सांगितलं पण नाही. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवची गोष्ट आहे ही. मी दिल्लीमध्ये गेले होते की मला तिकीट द्या म्हणून, तुम्ही आमच्याकडं काँग्रेस आणि तुमची युती आहे, का बरं आमच्याशी युती केली? त्यावेळी त्यांनी युती केली आणि आम्ही काँग्रेसमध्ये काम करणारी माणसं, मी असेल, खरडमल असेल किंवा आणखीन कोण असेल, आमचे तिकीट कट झाले आणि कुलूप किल्ली आली त्यावेळी. पंढरीनाथ, पंढरीनाथ कोणते त्याचं नाव काय, पंढरी बनसोडे, बनसोडे त्याला दिलं कुलूप किल्ली. कुठं होतं ते माणूस माहीत पण नाही, कुठं कधी दिसलं पण नाही. मग त्यावेळी तुम्ही आमच्याशी युती करता तेव्हा काँग्रेस पक्ष चांगला. मला दाखवून द्या ना, तुम्ही तुमच्या सगळ्या लोकांना एकत्र घ्या, एका निळ्या झेंड्याखाली उभं करा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न साकार करा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विचारसरणी द्या लोकांना, भरकटलेल्या तरुण वर्गांना एका झेंड्याखाली आणा, आम्ही तुम्हाला साथ देऊ. आता उद्या इलेक्शन झालं की याची चूल तिकडं, त्याची चूल तिकडं, त्याचा गट इकडं, त्याचा गट इकडं, असं करू नका, असं करू नका. तुमच्यामध्ये खरोखरच आंबेडकरांचं रक्त असेल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार जर तुम्हाला पाहिजे असतील तर प्रकाशजी आंबेडकरांना इलेक्शन झाल्यानंतर पण सोडू नका, तुम्ही त्यांना शेवटपर्यंत साथ द्या. पण काय होतंय आज, तसं नाही होणार आहे, हे लक्षात ठेवा. आणि म्हणून मी या ठिकाणी एवढंच बोलू इच्छिते की मी पण भीमराव आंबेडकरांचीच बेटी आहे. माझ्या वडिलांनी आयुष्य घातलं त्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामध्ये. ते हत्ती घेऊन माझे वडील, मी लहान असताना बघायची, कायम उभा राहायचे पक्ष जिवंत राहावा म्हणून. ह्यांना माहिती आहे हे हा, कोणी कोणी शिकवावं कुणाला की आम्हाला का आम्ही आंबेडकरचं रक्त काय तो आंबेडकरांचे विचार काय आहे? माझ्या आजीने एकोणीशे छप्पन्न साली महारवाड्यातल्या बुधवार पेठमध्ये सगळ्या लाखो बायका घेऊन बौद्ध धर्म त्यावेळी स्वीकारला. त्याचं रक्त माझं आहे. फक्त कुठल्या तरी पक्षामध्ये राहिला आणि कुठून तरी पाठिंबा दिला म्हणजे ते रक्त आमचं आंबेडकरांचं आहे, तुमचं आंबेडकरांचं आहे असं म्हणणं किती चुकीचं आहे, किती खोटी बुद्धी आहे, लक्षात ठेवा. आणि म्हणून मला सांगायचंय की ह्या भूलतापाला बळी पडू नका. उमर से बाली भोली भाली शील की झोली हूं मैं, तो जय भीम वाली हूं, भीमराज की बेटी हूं. मी तुमच्या समाजात येते की नाही बघा, हा महत्वाचा मुद्दा आहे. आणि म्हणून मला इथं म्हणायचं आहे, कुणी कुणाला काढू शकत नाही, कुणी कुणाला म्हणू शकत नाही. जो तो आपल्या आपल्या पायावरती आपल्या आपल्या स्वतःच्या कर्तृत्वाने आणि स्वतःच्या कार्याने पुढे येत असतो. मी महापौर झाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या त्या बुद्ध विहाराला बुधवार पेठच्या दहा लाख रुपये शिंदे साहेबांनी दिले. तिथे एक पाटी कोरली नाही ह्या लोकांनी ह्यांच्या गटातटामुळं. का म्हणून विचारलं, गप्प सगळेजण. मी एवढा मोठा निधी दिला तिथं नूतनीकरणासाठी, सगळं शिल्प बसवलं, त्याचा कुठेही उल्लेख नाहीये. कुणीतरी वर्ण येऊन द्यायचं होतं की मग पैसे तिकडून सगळे होते ना आमदार नामदार त्या समाजाचे होते ना, नव्हते, मी नावं घेत नाही कुणाची. नामदार होते, आमदार होते, बरंच काय काय होते. चंद्रकांत हांडोरे सामाजिक न्यायमंत्री काँग्रेस पक्षाचे असताना पूर्ण महाराष्ट्र.